आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीच्या मतदार यादीत वंचित ग्रामपंचायत कार्यकारिणी सभासदांना मतदानाचा अधिकार मिळण्यासाठी 13 गावातील ग्रामपंचायतींना प्रजासत्ताक दिनाच्या ग्रामसभेत ठराव मंजूर केले आहेत. एवढ्यावरच न थांबता संबंधित माजी ग्रामपंचायत सदस्यांनी थेट जिल्हा उपनिबंधकांना उपरोक्त मागणीचे निवेदन सादर केले आहे. यामुळे निवडणूक कार्यक्रम पुन्हा एकदा लांबणीवर पडतो की काय, अशी चर्चा सर्वत्र सुरू झाली आहे. येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या 2025-30 करिता संचालक मंडळाच्या निवडणुकीचा मतदार यादी कार्यक्रम घोषित झाला आहे. यात तालुक्यातील नुकताच कार्यकाळ संपलेल्या 13 ग्रामपंचायतीच्या सदस्यांच्या नावाचा समावेश करण्यात आलेला नाही. त्यामुळे कऱ्हे, किकवारी खुर्द, नवे निरपूर, जुने निरपूर, नवेगाव, दहिदुले, पठावे दिगर, वायगाव, सुराणे, मोरकुरे, जोरण, कपालेश्वर व अजमेर सौदाणा हे 13ही ग्रामपंचायतीच्या प्रजासत्ताक दिनाच्या ग्रामसभेत ठराव मंजूर करून मतदानापासून वंचित तत्कालीन ग्रामपंचायत प्रतिनिधींना मतदानाचा अधिकार द्यावा किंवा ग्रामपंचायतीची निवडणूक होईपर्यंत बाजार समितीची निवडणूक स्थगित करावी अशा मागणीचा ठराव मंजूर करण्यात आला आहे. विशेष बाब म्हणजे याच मागणीसाठी तालुक्यात बाजार समिती वंचित मतदारसंघ समितीची देखील स्थापना करण्यात आली असून नवे निरपूरचे माजी सरपंच मुन्ना सूर्यवंशी यांच्या अध्यक्षतेखाली या समितीच्या वतीने जिल्हा उपनिबंधक फैज मुलानी यांची नाशिक येथे भेट घेत उपरोक्त मागणीचे निवेदन सादर करण्यात आले. मतदार यादी कार्यक्रम घोषित होण्यापूर्वी केवळ 11 दिवसांपूर्वी संबंधित ग्रामपंचायत सदस्यांचा कार्यकाळ संपलेला होता. ग्रामपंचायतीवरती सध्या प्रशासक कार्यरत आहेत. बाजार समितीचा कार्यकाळ संपल्यानंतर संचालक मंडळाला 6-6 महिने अशी दोन वेळा मुदतवाढ देण्यात आली व ऑगस्ट 2024 मध्ये अशासकीय प्रशासकीय मंडळ नेमण्यात आले. शासनाने बाजार समितीची निवडणूक मुदतीत घेतली नाही, तसेच 13 ग्रामपंचायतीची निवडणूकही वेळेवर घेतली गेली नाही. त्यामुळे हा पेच उद्भवला असून 20% ग्रामपंचायत मतदार प्रतिनिधी मतदानापासून वंचित राहणार आहे, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. तात्कालीन ग्रामपंचायत प्रतिनिधींना मतदानाचा अधिकार मिळवून द्यावा किंवा ग्रामपंचायतीची निवडणूक होईपर्यंत बाजार समितीची निवडणूक स्थगित करावी अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. यामुळे साहजिकच बाजार समितीची निवडणूक पुन्हा एकदा लांबणीवरती पडली की काय अशी चर्चा होऊ लागली आहे. निवडणूक पूर्वनियोजित कार्यक्रमानुसार झाल्यास संबंधित वंचित मतदारांना मतदानाचा हक्क मिळेल का, याकडे तालुक्यातील राजकीय क्षेत्राचे लक्ष लागून आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक शशिकांत पवार.